मी आखा आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे दुसरं असं आहे की दोन महिने झालं तरी कृष्ण आंधळे अजून फरार आहे आणि अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंधळेचे मित्र आहे म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही आता अजूनही तो मुलगा मोहिते अनकॉन्शियस आहे त्याच्यामुळं त्याच्यावरती थ्री ट्वेंटी सिक्स जी केलेली एस पीने के ती तीनशे सव्वीसच्याऐवजी तीनशे सात म्हणजे एकशे नऊ हे लवकरात लवकर करावी म्हणजे हे लोक आतमध्ये राहते दोन महिने झाले कृष्णा आंधळी फरार आहे तो फरार आहे याचं कारण त्याला कोणाचंही स्वारस्य नाही अशा प्रकारचे रिपोर्ट पोलीसकडनं येत आहेत पण सापडेल असं आमचं मत आहे की फार दिवस काय राहील असं वाटत नाही